हॅलो मैत्रिणींनो, आता सणवार जवळ येतील, दसरा, दिवाळी, त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यात जास्त आकर्षण असतं किचनसाठी काहीतरी खरेदी करण्यासाठी. जर बऱ्याच नवीन लग्न झालेल्या मुलींना आपलं किचन सजवावं असं वाटतं, सुंदर सुंदर बरण्या घ्याव्या, त्याच्यात सुंदरपैकी सामान स्टोअर करण्यासाठी आकर्षण असतं. तर माझ्या अनुभवावरून सांगते तुम्हाला की घाईघाईमध्ये आपण काचेच्या बरण्या, प्लॅस्टिकच्या बरण्या कोणत्या घ्याव्यात, कोणत्या उपयुक्त आहेत. नुसतं आकर्षणापोटी दिसायला सुंदर प्रत्येक गोष्ट उपयोगी असते असं काही नसतं. आणि आता हल्ली यूट्यूबर जे बडे बडे आहेत, काही गृहिणी काय करतात की त्यांना प्रमोशनसाठी ते व्हिडिओ बनवतात आणि लिंक टाकतात, ह्या बरण्या घ्या, त्या बरण्या घ्या. पण नंतर त्याचे आपल्याला काय खरंच उपयोग आहे की नाही त्या बरणीचा नंतर कळतं. आपला पैसाही वाया जातो, वेळही वाया जातो आणि काही गोष्टींना सामोरे जावं लागतं. तर माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगते, जर ग्लास कंटेनर तुम्ही घेत असाल तर कोणतं घेतलं पाहिजे आणि सगळ्यात शेवटी व्हिडिओमध्ये सांगेल की सगळ्यात सुंदर काचेची बरणी कोणती असते आणि बऱ्याच काही गोष्टी मी तुम्हाला सांगेल. तर चला, तर मी ह्या ज्या काचेच्या बरण्या घेतल्या होत्या ना, या खूप छान आहेत, आकर्षक आहेत. पण याची एक गोष्ट असा प्रॉब्लेम येतो याचा, जेव्हा आपण हे कंटेनर साफ करतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये आहे ना हे साईडच्या ज्या डिझायनिंग कडा बनवलेल्या आहेत ना, ती बरणी स्वच्छ केल्यानंतर आहे ना, तर आपण जेव्हा ती पालथं घालतो ना तर ह्या कडेमध्ये पाणी साचतं, इकडे साचतं, मग ते असं परत उन्हामध्ये त्याचं तोंड करून ते वाळवावं लागतं. जर घरात गृहिणी असेल तर ती ठीक आहे, ती वाळवून वगैरे ते स्टोअर करू शकते. पण जी जॉबला गृहिणी आहे तिला वेळ मिळत नाही, मग ते पुसून आणि ते सामान त्यात भरून देते, मग त्या वस्तूंना कीड लागणे, बुरशी लागणे या गोष्टी होतात. तर मग ही बरणी दिसायला आकर्षक आहे, तुम्हाला आवडत असेल, मला पण आवडली म्हणून मी घेतल्या त्या. तर मग त्याच्यामध्ये आपण कोरडं साहित्य भरू शकतो, मग काजू, बदाम, पिस्ता वगैरे हे स्टोअर करण्यासाठी ही बरणी मस्तच आहे आणि दिसायलाही छान दिसते. मी हे लोकल मार्केटमध्ये या बरण्या घेतल्या होत्या. तर चला, मला जो अनुभव आहे तुम्हाला सांगावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. काही काही यूट्यूबर आता दाखवतात की हे घ्या ते घ्या, पण मग त्याचा फायदा तोटा ते पण समजला पाहिजे. तर ही बरणी त्या दृष्टीने बिलकुल चांगली नाही आहे सुकवण्याच्या दृष्टीने वगैरे. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची, जेव्हा आपण ग्लास बरणी घेतो तेव्हा तिचं झाकण आणि त्यानंतर आपण तिला असा हात घालून क्लीन करू शकतो की नाही ते पण महत्त्वाचं आहे. ग्लास बरणी जेव्हा आपण घेतो ना, नक्कीच हात घालून बघायचा की ही आपल्याला क्लीन करता येते की नाही. या बरण्या मला खूप आवडल्या, आकर्षक आहेत, तर मी याच्यामध्ये असं ड्रायफ्रूट्स वगैरे भरते. तर मग बघूया. आणि प्लॅस्टिकचं पण तेच, प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये सुद्धा असा मोकळा चोकळा हात जायला पाहिजे, स्वच्छ धुवून लगेच क्लीन होऊन वाळवून आपल्याला सामान भरता येतं. तर याच्यात पण मी असा सेट घेतला होता, छोटा आणि मोठा. यात पण मी ड्रायफ्रूट्स वगैरे किंवा मग डाळी साळी भरू शकते. ओरिजिनल प्लॅस्टिक कसं ओळखायचं, तर ओरिजिनल प्लॅस्टिकची जेव्हा आपण दुकानात जातो, बरणी उघडतो ना, त्याचा वास येत नाही.
आणि काही वास येऊ नये म्हणून ना त्याच्यात तुम्ही नक्की बघा, त्याच्यात ती वेलची किंवा लवंग टाकलेली असते. आपण जेव्हा वास घेतो की लवंगाचाच वास येतो. प्लॅस्टिक बँगल्स असो, डबा असो, त्याचा प्लॅस्टिकचा वास येतोच. आणि जर जरा व्यवस्थित क्वालिटीचं प्लॅस्टिक असेल तर त्याचा सहसा वास येत नाही. त्यामुळे प्लॅस्टिकच्या बरणींची पण आपल्याला गरज असते. ग्लास बरणी फूटतूट होते, त्यामुळे आपण प्लॅस्टिकच्या पण ठेवतो. तर हा आकार खूप छान आहे. मी हे पण लोकल मार्केटमध्येच घेतलेले आहे. असा मोकळा चोकळा आकार अशा बरण्या नक्कीच तुम्ही घ्याव्या. त्यानंतर खूप आकर्षक बरण्या पण तिचा आकार चांगला नाही वगैरे प्रॉब्लेम येतो, तर तशा बरण्या घ्यायचा नाही. त्यानंतर झाकणांचा पण काही वेळेस प्रॉब्लेम येतो, तेही बघितलं पाहिजे. अशा प्रकारे मग तुम्ही बघा. तर मला हेच सांगायचं आहे की बरणी घेताना ग्लास बरणी ह्या अशा काही गोष्टी असतात त्या बघितल्या पाहिजे. त्यानंतर सगळ्यात बेस्ट जी बरणी असते ग्लास, तर ते ही. मला ही बरणी खूप आवडते, अगदी भारी, झाकण पण मस्त आहे तिचं. त्यानंतर अगदी हात घालून स्वच्छ क्लीन करता येते, पटकन सुकते आणि स्वस्तात मस्त अशी ही बरणी पण मला खूप आवडते. खूप बायांकडे ह्या बरण्या असतात, त्या मस्त दिसतात पण आणि क्लिनिंगला पण सोप्या आहेत. त्यामुळे अशाही बरण्या आपण घेऊ शकतो. मला ही बरणी पण खूप आवडते. त्यानंतर सगळ्यात भारी आता ज्या आलेल्या आहेत बरण्या, ह्या पण खूप सुंदर बरण्या आहेत. याचं झाकणही अगदी रपटप आहे, अगदी मस्त धुवून क्लीन करता येतं. बरणी पण हात घातल्याबरोबर छोटी असली तरी क्लीन. यात पण आता अनेक आकार वगैरे आलेले आहेत. फक्त हे बघायचं की आपल्याला हात घालून क्लीन करता येते की नाही, अशा बरण्या घ्याव्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, त्यात काही उपयुक्त वाटला असेल तर नक्की कमेंट करा. त्यानंतर तुम्हाला कोणती बरणी आवडली ते पण मला सांगा. त्यानंतर ही बरणी कोणाकोणाकडे आहेत या बरण्या ते पण नक्की सांगा. आपल्या आया पण अशाच बरण्या ठेवायच्या बघा पूर्वी. त्यानंतर ही पण बरणी छानच आहे, याही तुम्ही घेऊ शकता. फक्त हे एक आहे त्याचं सुकवायच्या दृष्टीने वगैरे. त्यानंतर अशा आकाराच्या बरण्या पण कोणाकडे आहेत नक्की मला सांगा. माझा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल खरंच तर प्लीज तुम्ही कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, हाईप करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.